गेल्या 4 महिन्यापूर्वी पंढरपूर शहर एका दुहेरी हत्याकांडानं मोठंच गाजलं होतं. या दुहेरी हत्याकांडात शिंदे नाईक नगरमधील अर्थात कुंभार गलीतील लखन जगताप आणि त्याची आई सुरेखा जगताप यांचा मर्डर झाला होता. या मर्डर मिस्ट्रीने संपूर्ण सोलापूर जिल्हा नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मोठी खळबळ उडवून दिली होती. पण हा खून कुणी केला, खुनाचं कारण काय आहे याचा अद्यापही उलगडा झालेला नाही. लखनचे भाऊ, लखनचे नातेवाईक वारंवार पोलीस स्टेशनला जाऊन माझ्या भावाचा खुनी कोण सापडला का, आमच्या हत्याकांडाचा काय तपास लागला का याची विचारणा करतात. पण पोलीस प्रशासनाकडून अद्यापही ह्या खुनाचा तपास लागलेला दिसून येत नाही. सुतावरून स्वर्ग गाठण्याची पोलिसांची ख्याती असते, पण लखन जगताप आणि त्याच्या आईचा मर्डर करणारा खुनी कवा मारेकरी अद्यापही पोलीस का शोधून काढणार याचा उलगडला मात्र संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला पडलेला आहे. त्याच अनुषंगानं आज आम्ही त्यांच्या ज्या ठिकाणी लखन आणि त्याच्या आईची हत्या झाली होती त्या घरात परत एकदा आलेलो आहोत आणि त्यांच्या नातेवाईकांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. गेल्या 4 महिन्यापूर्वी तुमचा भाऊ याच घरात मारला होता, तिची हत्या केली होती. तर त्याचे मारेकरी किंवा खुनी अजून सापडत नाहीत. त्याबद्दल तुम्ही पोलीस प्रशासनाकडं किंवा शासनाकडे काय पाठपुरावा केलाय का, किंवा त्याबाबत काय पत्रव्यवहार किंवा अर्ज दाखल केलेत का?
हो, केलेत. माननीय मुख्यमंत्री त्यांना पण अर्ज केलेले आहेत. कोल्हापूरचे IG Sunil Phulari sir यांना पण अर्ज केलेला आहे. SP सरांना पण 10 वेळा भेटून त्यांच्याशी म्हणजे अर्ज पण केलेला आहे त्यांना आणि त्यांना बोललो पण आहे. पण त्यांनी म्हणतात, प्रत्येक वेळेस तेच उत्तर देतात की तुमचा तपास चालू आहे. पण अद्याप 4 महिने झाले तरी पण तपास लागेना. मग आम्ही पोलीस स्टेशनला पण सारखं जातोय, पोलीस पण तेच बोलतात की तपास अजून लागलेला नाही, आमच्या हाती काही लागलंच नाही अजून. मग आम्ही न्याय कोणाकडे मागावं? आता पोलीस तर तपास करत पण नाहीत. फक्त काय म्हणतात, आम्ही प्रत्येक वेळेस जातोय, फक्त म्हणतात तुमचा तपास चालू आहे. आम्हाला कोणताही तपास दिसत नाही किंवा पोलीस कोणताही तपास करतच नाहीत. आमचा असा आरोप आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्हाला CBI चौकशी व्हावी अशी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांकडे विनंती करतो की आम्हाला आमच्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा.
भावाचा आणि आईचा खून ज्यावेळेस झाला होता त्यावेळेस ही लखनची बहीण आहे, यांचा हंबरडा प्रत्येक चॅनलवर या संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेला आहे. तर ह्या भगिनीचं या संदर्भात काय मत आहे ते देखील आपण जाणून घेऊ.
पंढरपुरात 3 आमदार असून सुद्धा आम्हाला न्याय मिळाला नाही. त्यांनी आता आमचा पाठिंबा म्हणजे पाठिंबा द्यायला पाहिजे की आपण त्यांना न्याय मिळवून देऊया. एवढं की आईला आणि भावाला गमावले, मग त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यायला पाहिजे होता आणि त्यांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे होता आणि ज्यांनी केलं त्यांना फाशीची शिक्षा भेटायला पाहिजे होती. आणि मग का पण त्यांनी का आम्हाला पाठिंबा देईना ते, का त्यांनी इथपर्यंत येणार ते आपण न्याय मिळवून देऊया. 4 महिने झाले अजून का तपास लागला नाही? पंढरपूरचे पोलीस म्हणतात तपास चालू आहे, आम्ही वारंवार जाऊन येतोय तिथं, पण तपास का लागत नाही?
तर ताई, याबाबत तुम्ही आमदार महोदयांना भेटला होता का? या भागातील जे आमदार आहेत त्यांच्याशी तुम्ही चर्चा वगैरे केली होती?
समाधान आवताडे तेवढे येऊन गेलते इथं, नंतर त्यांनी काही विचारलं नाही. मग आणि इथले तर कोणच आले नाहीत आम्हाला भेटायला की असं झालं. आम्हाला पाठिंबा द्यायला पाहिजे होतं की आम्ही आमच्या पण हात वरपर्यंत आहेत, आम्ही तुम्हाला मदत करतो, आपण त्यांना न्याय मिळवून देऊया. हे इथल्यांनी करायला पाहिजे होतं तसं. आम्हाला 4 महिने झाले अजून न्याय मिळाला नाही. आम्हाला पोलिसांचं तर अजिबातच हे नाही, प्रोटेक्शन नाही आम्हाला की आपण सापडू. दुसऱ्याचे कसे सापडतात, आमचेच का सापडत नाहीत? का तुम्ही पण त्याच्यामध्ये सामील आहात? 4 महिने झाले अजून का सापडलं नाही? मागटनं दुसऱ्यांचे तुम्ही काय पण उकरून मेले, म्हणजे पुरलेली मडी तुम्ही उकरून काढताय आणि दिवसा घडलेली घटना तुम्हाला का सापडत नाही? का तुम्ही पण त्याच्यात सामील आहात?
हे लखन जगतापची बहीण आहे, त्याच्या डोळ्यातील अश्रू अजून थांबलेले नाहीत. तिचं असं म्हणणं आहे की पोलीस प्रशासन इतर काय खून वगैरे चोऱ्या याचा तपास लगेच लावतात, पण आमच्या भावाचा, माझ्या भावाचा आणि माझ्या आईचा खून होऊन, मर्डर होऊन गेले 4 महिने झाले तरी पोलिसांना अजून माझ्या आईचा आणि भावाचं मारेकरी का सापडत नाहीत. स्थानिक आमदार समाधानदादा आवताडे या ठिकाणी येऊन गेले होते, त्यांनी धीर देखील दिला होता, पण याबाबत ते या खुन्यांचा तपास लागण्यासाठी ठोस भूमिका घेत नसल्याचे दिसून येत आहेत. तर येत्या काही दिवसातच राज्याचं हिवाळी अधिवेशन होत आहे. या हिवाळी अधिवेशनात लखन जगताप आणि त्याच्या आईच्या खुनाचा मुद्दा गाजतो की काय याची उत्सुकता संपूर्ण सोलापूर शहर जिल्ह्याला तथा पंढरपूर तालुक्याला लागून राहिलेली आहे. यांचं असं मत आहे की माझ्या भावाचं मारेकरी अजून सापडेनात, तर हा तपास स्थानिक पोलीस स्टेशन कडून काढून तो सीबीआय किंवा सीआयडी पोलिसांकडे द्यावा असं त्यांनी यावेळी बोलताना आपलं मत व्यक्त केलेलं आहे. सुपरफास्ट महाराष्ट्र न्यूजसाठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.